गोंदिया जिल्ह्याच्या Tirora शहरात असलेल्या शहीद मिश्रा विद्यालयातील शिक्षकाने एका अल्पवयीन विद्यार्थिनीबरोबर गैरवर्तन केल्याची घटना उघडकीस आली आहे. सुनील शेंडे असे आरोपी शिक्षकाचे नाव असून तो NCCचे प्रशिक्षण पण विद्यार्थ्यांना देत असे. 19 जानेवारीला सायंकाळी 5:30च्या सुमारास NCCचा सराव संपल्यानंतर 10व्या वर्गात शिकत असलेल्या पीडित विद्यार्थिनीला आरोपी शिक्षकाने आपल्या कार्यालयात बोलावून अश्लील वर्तन करण्यास सुरुवात केली. हा प्रकार बाहेर कुणाला सांगितलं तर तुझी काही खैर नाही, असे आरोपी शिक्षकाने पीडित विद्यार्थिनीला धमकावत सांगितल्याचे बोलले जात आहे. धाडसी विद्यार्थिनीने शिक्षकाने तिच्याबरोबर केलेल्या अश्लील वर्तनाचा सगळा प्रकार आपल्या पालकांना सांगितले. या प्रकाराची गांभीर्य लक्षात घेताच संतापलेल्या पालकांनी व नातेवाईकांनी Tirora पोलीस स्टेशन येथे जाऊन आरोपी शिक्षकाविरोधात गुन्ह्याची नोंद केली. आरोपी शिक्षकाला शाळेतून निलंबित करण्यात यावे, त्याला जन्मठेप व फाशीची शिक्षा करण्यात यावी, अशा मागण्या संतप्त पालकांकडून तसेच नागरिकांकडून करण्यात येत आहेत.
शाळेत पण गेलो, शहीद मिश्रा शाळेत, शहीद मिश्रा शाळेत एक निवेदन दिलं.
आमच्या मुलीवर जे प्रकरण घडलेलं आहे ते शहीद मिश्रा शाळेची विद्यार्थिनी.
जी प्रकरण काल घडला सायंकाळी 5 वाजता, सुनील शेंडे जे शिक्षक आहेत, NCC काय ते आपले NCC शिकवतात आणि स्पोर्ट टीचर आहेत.
स्पोर्ट टीचर आहे आणि शिक्षक
आणि त्याची ही वारंवार अशी 70-80वी घटना आहे अशी आम्हाला ऐकायला मिळाली. त्याच्यापैकी 10-15 लोकांचे नाव तर आम्हाला माहीत आहेत, पण ते आम्ही जाहीर करू शकत नाही. त्या माध्यमातून आज आमचे सर्व वार्डातील सर्व आणि समस्त जनते घेऊन एक विनंती होती की आपण शहीद मिश्रा शाळेत जाऊन एक निवेदन द्यायचे. त्याप्रमाणे आम्ही निवेदन दिलं आणि शाळेच्या हेडमास्टरला आम्ही सांगितलं की हे जे प्रकरण आहे हे निरंतर होऊन राहिले, पण कोणीही पॅरेंट आणि कोणीही मुलगी हिंमत करत नव्हती आजपर्यंत की माझ्यासोबत असा घडलेला आहे, त्याच्यामुळे हे प्रकरण दबत होते. पण ती मुलीने एक हिंमत केली आणि त्याच्यामुळे हा प्रकरण उघडकीस आला. त्याला त्वरित म्हणजे निलंबित करण्यात यावा आमची मांग होती आणि मॅनेजमेंटवर तुम्ही या दबाव टाकून त्याला त्वरित निष्कासित करावं ही आमची मांग होती, म्हणून त्याला आम्ही पत्र दिलं. आणि तसेच पोलीस स्टेशनला येऊन आम्ही एक निवेदन, तिथं पण आम्ही त्यांना PIला एक विनंती केली की तो एक गुन्हेगार आहे, त्याच्यावर पास्को गुन्हा लागलेला आहे. तर आमची एक विनंती आहे की त्यांनी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये न इलाज करता त्याला कुठं बी जो लागला असेल त्यांनी शासकीय रुग्णालयात जाऊन आपला इलाज करावा आणि हे तुमची जबाबदारी आहे की त्याला तिथून हलवून त्याला शासकीय रुग्णालयात घेऊन जावं आणि त्याचा इलाज करावं, अशी आमची मागणी होती. ते त्यांनी आम्हाला दिलं, 3 दिवसाची वेळ दिली. त्या 3 दिवसात म्हटलं की 3 दिवसात डॉक्टरनी आम्हाला काही निर्णय दिला नाही तर आम्ही त्याला तिथून उचलून शासकीय रुग्णालयात घेऊन जाऊ असे आश्वासन दिलं.
शासकीय रुग्णालय में लेके जाएंगे और शासकीय रुग्णालय से सीधा उसको अपने लॉकअप में लेकर के आएंगे. और ये ऐसे टीचर एक जो शिक्षक है, एक रेपुटेड स्टेज रहती है. ऐसे लोग अगर बच्चों के साथ में गलत हरकत करेंगे तो उनको कड़ी से कड़ी सजा होना चाहिए. यही हमने अभी थानेदार साहब को बताया. थानेदार साहब ने हमको पूरी हामी दी है कि हम उसको जल्दी से जल्दी ला करके लॉकअप में अरेस्ट करने वाले.
और शाळेमध्ये आम्ही हाही सांगितलं हेडमास्टरला की त्या मुलीच्या येणाऱ्या 26 जानेवारीला सत्कार करा, कारण की त्या मुलीने एक हिंमत केली आणि म्हणजे त्या मुलीच्यामुळे दुसऱ्या मुलींना प्रेरणा मिळेल की त्याच्याबरोबर जो काही होणार आहे तो न होता ती पण समोर येईल आणि ते तुम्हाला सांगेल.
नहीं नहीं,
आम्ही ही पण त्यांना विनंती केली, तर त्यांनी मान्य केला की आम्ही त्या मुलीचा सत्कार करणार आहोत. समजले का? आता आम्ही
गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील एक नामांकित शाळा, नावाजलेली शाळा, शहीद मिश्रा ज्युनियर कॉलेज ज्याला आपण म्हणतो, त्या ठिकाणी त्या विद्यार्थिनीवर एका नराधम शिक्षकाने हे जे असे अपकृत्य करण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्या शिक्षकावर तेथील संचालक मंडळाने योग्य ती कारवाई करावी आणि पोलिसांनी सुद्धा पुन्हा विनंती आम्ही केलेली आहोत की त्यांच्यावर मकोकाचा प्रकरण लावून त्याला त्वरित निलंबित करण्यात यावे, त्याला सस्पेंड करण्यात यावे, अशी आमच्या सर्व नागरिकांची तिरोडा तालुक्याची मागणी आहे. ही जी आमची विनंती आहे.
फांसी होना चाहिए उसको, फांसी.